ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक त्याचबरोबर शिरूर लोकसभा संपर्क प्रमुख विकास कृष्णा रेपाळे यांनी आपला वाढदिवस सकाळपासून विविध उपक्रम राबवीत साजरा केला आहे. विशेष म्हणजे वाढदिवस म्हटल्यानंतर विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवीत अनेक अनोख्या पद्धतीनं सामाजिक बांधिलकी त्यांनी जपली आहे. सकाळी ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयातील रुग्णांना फळांचं वाटप करण्यात आलं. यावेळी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सिव्हिल रुग्णालयाचे शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी देखील येथे उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक अठरा येथे अनोख्या पद्धतीनं त्यांनी विद्यार्थ्यांसमवेत आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी शिक्षकांनी आणि मुलांनी त्यांचं औक्षण करीत फुलांची उधळण करीत त्यांचं जंगी स्वागत केलं. त्यानंतर शाळकरी मुलांसमवेत केक कापून या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप देखील करण्यात आलं. तर शिवसेना शाखा परबवाडी येथे मोफत सरकारी नोंदणी शिबिरास देखील त्यांनी भेट दिली. परिसरातील नागरिकांना शासकीय योजनांचा एकाच छताखाली लाभ घेता यावा या या उद्देशाने हा उपक्रम येथे राबवण्यात आला. त्याअंतर्गत आधार कार्ड दुरुस्ती, रेशन, स्मार्ट कार्ड या इत्यादी योजनांचे भव्य शिबिर येथे संपन्न झाले. यावेळी देखील परिसरातील नागरिकांसमवेत येथे केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यानंतर मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे येथे राबवण्यात आलेल्या सरकारी योजना शिबिरास देखील त्यांनी भेट दिली. सफाई कामगारांना जेवणाचं वाटप केलं, तर घरकाम करणाऱ्या महिला आणि सफाई कामगारांना धान्याच्या किटचं देखील वाटप करण्यात आलं. अशा प्रकारे भरगच्च असा कार्यक्रम राबवित माजी नगरसेवक विकास कृष्णा रेपाळे यांनी आपला वाढदिवस साजरा केला. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवा सैनिक यांनी येथे उपस्थित राहून त्यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या.
आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री परदेशी सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. खूप शुभेच्छा. शाळा क्रमांक अठराचा सर्व शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी याकडून पुन्हा एकदा आपणाला
आज आपल्याला लाडके दादा.
हॅलो.
तुमच्याकडे आजचे किती रजिस्ट्रेशन झाले?
पोलचं फाउंडेशन हा वाढदिवस हे येतच असतात, वय वाढत असतं, परंतु मला असं वाटतं की ह्या वाढदिवसाबरोबर जे माझे सहकारी आहेत हे नेहमीच सामाजिक काम करत असतात, पण आज एक विशेष औचित्य साधून आपण बघितलं असेल सिव्हिल हॉस्पिटलला रुग्णांना फळ वाटप केलं. नुसती फॉर्मॅलिटी म्हणून नाही तर कशा पद्धतीने फळ वाटप केलं पाहिजे, खरं तर एक चांगलं एक्झाम्पल माझ्या सहकाऱ्यांनी त्या ठिकाणी दाखवलं. शाळेत देखील मुलांना ज्या शालोपयोगी वस्तू असतील आणि खाऊ वाटप असेल याचा दिखावा न करता खऱ्या अर्थानं एक चांगलं काम त्या ठिकाणी माझ्या सहकाऱ्यांनी केलंय. या ठिकाणी आपण बघू शकता आयुष्यमान भारत कार्ड, आभा कार्ड, तुमचं रेशन, ई रेशन कार्ड म्हणजे स्मार्ट रेशन कार्ड, ई श्रमिक कार्ड आणि या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचं कार्ड, परत आधार कार्ड अपडेशन, हे सगळेच कॅम्प कालपासून चालू आहेत. मी सामाजिक काम करत असताना जे जे काही लोकांसाठी द्या देता येणं शक्य आहे ते द्यावं, ही शिकवण गुरुवर्य आनंद दिघे साहेबांची, गुरुवर्य माननीय एकनाथ शिंदे साहेबांची आम्हाला कायमच होती आणि आहे. त्या भावनेतूनच वाढदिवसानिमित्त हे सगळे सामाजिक उपक्रम अजूनही एक दोन ठिकाणी कार्यक्रम आहेत. मला खरोखर माझ्या सहकाऱ्यांचा आज अभिमान वाटतो.
कार्य करणाऱ्या व्यक्तीचा वाढदिवस ज्या वेळेला असतो त्यावेळेला त्या वाढदिवसाची सुरुवात देखील त्या विविध समाजकार्य जी काय आहेत ती करूनच झाली पाहिजेत. शेवटी वाढदिवस मोठा असतो, येणाऱ्या वर्षाची सुरुवात असते आणि जसं नववर्ष असतं तसं प्रत्येकाच्या आयुष्यातला वाढदिवस हा जो एक नववर्षाची एक नांदी असते. आणि त्या पद्धतीने मला असं वाटतं तुम्ही जो कार्यक्रम करता, ज्या व्यक्तींसाठी, ज्या म्हणजे स्तरासाठी करता, ती तुमच्याकडे आयुष्यभर वर्षभर तरी ते कायम टिकून राहतात. त्याकरता सर्वात आम्ही सुरुवात केली आहे. आपल्या प्रभागात सिव्हिल हॉस्पिटल शिफ्ट झालं आहे, त्या ठिकाणी आपण फळ वाटप केलं रुग्णांना. त्यानंतर आपण शाळा क्रमांक अठरा येथील आमची जी काही लहान मुलं आहेत, ही शाळा म्हणजे मला असं वाटतं ही आमची शाळा आहे. आम्ही ठाणे महापालिकेची शाळा असली तरी ती आमच्या घरातली शाळा असल्यासारखी या मुलांबरोबर, या संपूर्ण टीमबरोबर त्यांचं नातं आहे आमच्याशी. आणि त्यानंतर आम्ही परबवाडी येथे कालपासूनच सरकारी नोंदणी शिबिर मोफत आपण केलेले आहेत. विविध आपण बघितलं असेल की शासनाच्या विविध योजना येतात, किंबहुना आपल्या वैद्यकीय योजनेच्या सवलती आहेत, परंतु आपल्याकडे त्या ठिकाणचे कागदपत्र नसली तर त्याचा उपयोग काही होत नाही. आणि हे सगळ्यात महत्त्वाचे असतात की आपल्याकडे ज्या शासनाने योजना आखलेल्या आहेत, सन्माननीय उपमुख्यमंत्री ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी महात्मा फुले योजना, आयुष्यमान भारत, आभा कार्ड ह्या ज्या काही योजना एक चांगल्या पद्धतीने कार्यान्वित केल्या त्याचा कुठे ना कुठेतरी आपल्या प्रत्येकाला लाभ मिळावा अशी माझी इच्छा आहे. आणि